41, 41.5, 42, 42.5, 4300 रुपये, 43.5, 44, 44.5, 45, 45.5, 4600 रुपये, 43, 46.5, 46.5, 47, 4700 रुपये.
42, 43, 44, 45, 50, 46, सव्वा माना 47 साहेबराव
चालतं का? 4700 रुपये, 4700 रुपये साहेबराव शीट आहे. 3035, 36, 38, 38, 4, 39, 4000 रुपये, 4100 रुपये, 41.5, 42.5, 42, 42.5, 4300 रुपये, 4300 रुपये, 4300 रुपये तीन डबल टी आहे.
44, 41, साडे 42, 50, 43,
3000 32, 33, 34, 35, 38, 38.5, 39, 41, 41, 4200 रुपये, 4200 रुपये, 4200 रुपये तीन BL mark आहे.
38, 39, 41, तीन वार दोघे भरायला बरं काय.
4200, 300, 400 रुपये, 500 रुपये, 600, 600, फक्त 600 चालू आहे.
600 रुपये,
600, 700, 800 रुपये, 800 आहे, 800 रुपये, 4800, 4800 रुपये, 4800 रुपये, 4800 रुपये, 4800 रुपये तीन डबल टी आहे.
800 रुपये, 300 कमी 5000 रुपये, तीन वार 4000,
3035, 4000 रुपये, 4041, 41.5, 42, 42.5, 43, 44, 45, 45.5, 46, 46.5, 47.
42, 50, 43, 43, साडे 46, 47.